नमस्कार. सिनेविश्वातून एकापाठोपाठ एक वाईट बातम्या काहीच दिवसांमध्ये समोर आल्या आहेत. अशातच त्यांच्या दुःखातून सावरत असतानाच पुन्हा एका 40 वर्षीय अभिनेत्रीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती प्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री अनुपमा पाठक हिचे दुःखद निधन झाले आहे. मुंबईतील दहिसर येथील त्यांच्या राहत्या घरी गळफास घेऊन तिने आत्महत्या केली आहे. हे कठोर पाऊल उचलण्यापूर्वी अनुपमाने फेसबुकवर एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यामध्ये तिने आर्थिक अडचणींमुळे तिचे आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतल्याचे म्हटले आहे. अनुपमा हिने आजवर काही TV मालिका व चित्रपटांमध्ये उत्तम भूमिका साकारल्या होत्या. तिच्या अशा मृत्यूच्या बातमीने सिनेविश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेत्री अनुपमा पाठक यांना भावपूर्ण श्रद्धांजली.